नमस्कार, आज गोदाई किचनमध्ये मी ढो बेसनचा ढोकळा तयार केला आहे. बघा मस्त असा लुसलुशीत, अगदी मऊसूद असा बघा जाळीदार असा हा ढोकळा तयार झाला आहे. अगदी विकतचा मिळतो तशाच पद्धतीने हा तयार होतो. बघा तुम्ही बघू शकता असा मस्त असा होतो, एकदम असा लुसलुशीत होतो. बघा अगदी दहा पंधरा ते वीस मिनिटांमध्ये हा ढोकळा तयार होतो. तर चला कसा बनवायचा ते बघूया. तर ढोकळ्याच्या आधी, ढोकळा बॅटर बनवायच्या आधी आपण आधी जी तयारी असते ती करून घेऊया. एका कढईमध्ये अशी मी जाळी ठेवली आणि यामध्ये एक ग्लासभर पाणी ओतायचं आहे आणि याला उकळत ठेवायचं आहे. गॅस मंद ठेवायचा म्हणजे हे पाणी उकळत राहतं. तोपर्यंत आपण ज्या भांड्यामध्ये आपण ढोकळा करणार आहे त्याचं ते ग्रीस करून घेऊया, तेल लावून घेऊया. तिकडे मी एक केकचं भांडं घेतलेलं आहे. तुम्ही कुकरचा डबा काही घेऊ शकता किंवा अशी ताटली असते ती घेतली तरी चालेल. त्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे आणि हे चारी बाजूने सगळीकडून आपल्याला हे तेल लावून घ्यायचं आहे. असं सगळं पसरवून घ्यायचं. वरपर्यंत हे तेल छान असं हे लावून घ्यायचं या डब्याला, म्हणजे आपल्याला ढोकळा चिटकत नाही. तुमच्याकडे बटर पेपर असेल तो वापरला तरी चालेल. असं मस्त असं हे लावून घ्यायचं. आता हे आपल्या दोन्ही जे तयारी करायची ते पूर्ण तयारी झालेले. पाणी उकळत ठेवले, या टीनलाही आपण असं हे ग्रीस करून घेतलेलं. आता हे बाजूला ठेवायचं आणि आता बॅटर बनवायला घेऊया. ढोकळ्यासाठी बॅटर बनवायला इकडे दीड वाटी मी बेसन घेतले. बेसन दीड वाटी घेतले. बेसन हे थोडंसं असं वाटीला दाबून भरा, म्हणजे बरोबर तुमचं माज मोजमाप येईल. हे अशा प्रकारे मी वाटी घेतले. तुमच्याकडे जी वाटी असेल त्याचं मोजमाप घ्या आणि मग बरोबर होईल. पाणी हे त्याच वाटीने मोजून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडंसं असं हे आल्याचा तुकडा आहे. आल्याचे तुकडे घालू नका, असं थोडंसं किसूनच घाला, कारण आपण हे बॅटर वाटून घेतो, फिरवून घेतो त्यावेळेला आल्याचं जे तुकडे आहेत ते बारीक होत नाहीत आणि मग ढोकळा खाताना हात तोंडाखाली येतं ते. आणि आता हे एक दोन लसणाच्या पाकळ्या त्या बारीकच अशा करून घ्यायच्या.
दोन मिरच्या आहेत त्या घातल्या ते. तुम्हाला त्याच्यामध्ये आवडत असेल तर घाला, पण याच्यामुळे काय होतं चटणी वगैरे करायची गरज पडत नाही, असंही छान खायला मस्त लागतो. याच्याबरोबर चटणीही करणार आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि इकडे एक लिंबाचा रस आहे तो घालते मी. लिंबू सत्व किंवा सायट्रिक ॲसिड असं ते घालायची अजिबात गरज नाही. मी लिंबू आणि लिंबूचा रस वापरूनच हे मी करणार आहे. आता याच्यामध्ये साखर घालायची आहे. एक चमचा भरून साखर घालायची. हा माझ्याकडे टेबलस्पून पोहे खायचा चमचा आहे, त्यानेच मी वाप-, सगळ्या वस्तू मोजून घेतलेल्या आहेत. आता हा एकच चमचा घातला आहे मी. तुम्हाला जर थोडंसं गोड जास्त हवं असेल तर आणखी एक अर्धा चमचा वाढवला तर चालेल. आणि यामध्ये एक दोन चमचे तेल घालायचं आहे. तेलही याच्यातच घाला म्हणजे एकदम छान मिक्स होऊन जाईल. याच चमच्याने मी दोन चमचे तेल घातलं आहे. आणि आता आपण पीठ मोजून घेतलं, त्याच वाटीने पाऊण वाटी पाणी घालायचं आहे. दीड वाटी आपलं पीठ आहे तर त्याच्या निम्मं घ्यायचं म्हणजे पाऊण वाटी बरोबर होतं. आणि याला चांगलं छान मिक्सरवर फिरवून घ्यायचं आहे. हे छान बॅटर मी मिक्सरमध्ये फिरवून घेतले. आता हे एका भांड्यात वेगळं काढून घ्यायचं आहे. छान आता हे थोडंसं चमच्याने हलवून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने असं हे बॅटर होतं. आता हे बेसनवर अवलंबून आहे, पाऊण वाटी लागतं किंवा एक वाटी लागू शकतं. आधी पाऊण वाटी घाला, मिक्सर मिक्सरमध्ये फिरवून बघा. थोडंसं अशा पद्धतीने थोडंसं घट्ट वाटलं तर आणखी थोडंसं पाणी वाढवा, एक दोन चमचे. घरचं पीठ असलं की पाणी थोडंसं जास्त लागतं, विकतचं असेल थोडंसं कमी लागतं. हे बघा अशा पद्धतीने हे आपण व भज्याच्या पिठासाठी करतो किंवा व वडापाव बनवण्यासाठी जे पीठ बनवतो अशा पद्धतीने हे पीठ बनवायचं आहे. बघा अशा पद्धतीने हे पीठ बनवायचं. आता हे आपण इनो, याच्यामध्ये मी इनो वापरणार आहे. हे टाकायच्या आधी आपण पाण्याला उकळी आली का ते बघूया. हे बघा मस्त अशी पाण्याला उकळी आली आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण लगेच भांड्यामध्ये ते बॅटर आहे त्याच्यामध्ये इनो घालून घेऊया. हे बघा मी साधं प्लेन इनोचं पाकिट आहे ते घेतले. तुमच्याकडे जे असेल ते वापरा, फक्त ऑरेंज फ्लेवरचं वापरू नका, हे साधं किंवा मग जे लिंबूवालं मिळतं ते वापरलं तरी चालेल. किंवा तुम्ही जर सोडा वापरणार असाल तर आपण हा जो चमचा आहे ह्या चमच्याने एक चमचा सोडा वापरायचा. आता हे वापरून घे ओतून घेते मी आणि हे मिक्स करायचं आहे हे सगळं. आता इनो पूर्णपणे ॲक्टिव्ह होसपर्यंत आपल्याला याची प्रोसेस आहे ती खूप लवकर अशी करायची असते. त्यामुळे मग इनो जेवढ्या लवकर ॲक्टिव्ह होतो तेवढ्याच लवकर तो खाली बसतो. म्हणून अशा पद्धतीने हे सतत हलवत राहायचं आहे आणि चांगलं असं हे पीठ फुलवून घ्यायचं. हे बघा मस्त असं फुललं पीठ, बघा बघू शकता. याच्यात थोडीशी हळद घालायची, अगदी चिमूटभर हळद घालायची आणि हे पुन्हा मिक्स करायचं आहे. किंवा तुम्ही बॅटर ज्या वेळेला बॅटर करता त्यावेळेला टाकली तरी चालेल. हे बघा हे मस्त असं हे फुलवून झाले. बघा मस्त असं बॅटर झाले तयार. याचा कलरही बदलला आहे बघा. आता हे सगळं ह्या टीनमध्ये ओतून घ्यायचं. थोडंसं असं हे टॅप करून घ्या आणि आता हे पटकन आपण हे वाफवायला ठेवूया. पाणी छान उकळायला लागलं बघा. आता याच्यामध्ये हे ठेवून द्यायचं आहे आणि याला झाकण लावून एक दहा ते बारा मिनिट याला आपण वाफवून घेणार आहे मीडियम गॅसवर. गॅस एकदम मोठा किंवा एकदम बारीक करू नका, मीडियम ठेवा. आणि आता हे दहा मिनिट अजिबात याला आपण उघडून बघायचं नाही. दहा ते बारा मिनिट झाले की आपण उघडून बघूया. तोपर्यंत याला वाफवत ठेवूया. आता एक बारा मिनिट झालेत, बघूया आपण उघडून. हे दहा ते बारा मिनिट मी अजिबात उघडून बघितलं नव्हतं. आता एक बारा मिनिट झालेत, बघूया आपण उघडून. बघा मस्त असं किती फुलून वरती आलं बघा. गॅस अजून चालूच आहे, फक्त आपण हे टूथपिक घालून बघूया. बघा मस्त अशी क्लीन आली टूथपिक, म्हणजे आपला ढोकळा तयार झाला. चारी बाजूने सगळीकडून घालून बघायचं. बघा मस्त असं हे छान आलं आहे. म्हणजे आता गॅस बंद करायचा आणि आता हे काढून घेऊया. बघा मस्त असा आपला ढोकळा तयार झाला, अगदी लुसलुशीत झाला आहे बघा. खूप गरम आहे. आता हा थंड होतोय तोपर्यंत आपण याचा तडका तयार करून घेऊया. पॅन गरम करत ठेवायचा आहे. एक दोन चमचे तेल घालायचं. तेल छान गरम होऊ द्यायचं आहे आणि मग एक चमचाभर मोहरी घालायची. मोहरी थोडीशी जास्त घ्या, आपल्याला फोडणीला वर छान मस्त दिसते पण आणि खायलाही खूप छान लागते दाताखाली आल्यावर. आता मोहरी छान तडतडू द्यायचे, याच्यामध्ये मोहरी पूर्णपणे फुटली पाहिजे. अशा पद्धतीने आपण हे मोहरी फुलवून घेऊया.
मोहरी छान तडतडायला लागली बघा. आता यामध्ये दोन मिरच्या घालायच्या. मिरच्या अशा मी मध्ये थोड्याशा अशा चिरून घेतले, त्या घालते मी. मिरची अख्खी घालू नका, नाही तर मग अंगावर उडते. गॅस कमी करायचा आणि आठ ते दहा कढीपत्त्याची पानं ते घालायचे. आणि यामध्ये आता हे पाणी ओतायचं आहे. एक वाटीभर पाणी घालायचं, एक छोटा ग्लास घातला तरी चालेल. आणि आता त्या पाण्याला उकळी द्यायचे. साखर घालायची, एक मोठा चमचा भरून साखर घालायची आणि याला छान उकळी येऊ द्यायची. आता पाण्याला छान उकळी आली आहे बघा. आता गॅस बंद करायचा आणि थंड करून घ्यायचं आहे. ढोकळा अजून आपला थंड होतोय, पाणीही थंड होतंय, तोपर्यंत ढोकळ्याबरोबर खाण्यासाठी चटणी कशी करायची ते बघूया. चटणी बनवायला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं, एक लहान मिक्सरचं भांडं. त्यामध्ये दहा बारा पुदिन्याची पानं घालायचे, एक मूठभर कोथिंबीर स्वच्छ धुवून कोरडी करून घेतली, एक तीन ते चार हिरव्या मिरच्या आहेत त्या घालायच्या. मिरची तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. आणि इकडे हे फुटाण्याचं डाळ आहे, डाळ एक चमचाभर आहे ते घालते मी. मीठ घालायचं चवीनुसार, मीठ थोडं कमी घाला, चाखून बघा आणि मग घाला. आणि थोडीशी साखर घालते, अगदी थोडीशी साखर घालायची. आणि सिक्रेट म्हणजे हे ढोकळ्याच्या वरचं जे थोडंसं निघतं अशा प्रकारे, हे थोडंसं मी पीठ राहिलं होतं माझं बाजूला, हे थोडंसं वाफवून घेतलं असं वाटीमध्ये मी. किंवा मग तुम्ही जे ढोकळा तयार झाल्यानंतर जे वरचं जे फुगल्याला फुगीर भाग असतो थोडासा कापून घेतला तरी चालेल. हे माझं बॅटर थोडंसं राहिलं होतं त्याचं मी हे करून घेतलं. आता हे फोडून घेतलं असं सगळं. हे पण बघा मस्त असं मऊ लुसलुशीत असं झालेलं आहे. तर हे त्याच्यात घालते मी. हे डेअरीवाल्याकडे हे विकतचा ढोकळा जेव्हा आणतो त्याच्याबरोबर जी चटणी मिळते अगदी तशीच होते बघा, ह्या अशा पद्धतीने केली तर. आता हे थोडंसं पाणी घालायचं आणि मग हे वाटून घ्यायचे. अगदी चमचाभर पाणी घालायचं आणि याला आता वाटून घ्यायचं आहे छान. मस्त अशी चटणी तयार झाली बघा. छान ही ढोकळ्यासाठी खाण्यासाठी मस्त अशी चटणी तयार झाली. चटणी बाजूला ठेवूया आणि आता आपण ढोकळा काढून घेऊया. एकदम पातळशी सुरी घ्यायची आणि बाजूने याच्या कडा आधी सोडवून घ्यायच्या. जास्त चिटकत नाही आहे, आपण तेल लावून घेतलेलं असतं त्यामुळे पटकन निघून जातं हे. बघा मस्त असं हे, हे बघा पूर्णपणे हे सुटलेलं आहे, खालूनही हे बघा असं. आणि ढोकळाही बऱ्यापैकी पूर्णपणे थंड झाला आहे. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया.
मस्त झाला आहे बघा, एकदम मस्त असा कापसासारखा मऊ लुसलुशीत असा हा ढोकळा तयार झाला. आता याच्यावर आपण तडका ओतून घेऊया. बघा मस्त असं हे तयार होतो. आता याला कट करून घेऊया. सुरी थोडीशी ओलसर करून घ्यायची म्हणजे आपल्याला ढोकळा कट करायला एकदम सोपा पडतो. असं छान मस्त असा हा ढोकळा बघा किती सुरी पटकन आपल्याला हे जाते आतमध्ये. अशा प्रकारे हे कट करून घ्यायचा. बघा हे सुरी कशी बघा एकदम अशी आतपर्यंत अशी मऊ जाते. आणि आता तुम्ही बघू शकता हे काढून दाखवते मी तुम्हाला. बघू शकता तुम्ही एकदम अशी जाळी तयार झाली बघा, किती छान असा मऊ लुसलुशीत असा हा ढोकळा तयार झालाय. आता आपण ह्याच्यावर जे तडक्याचं पाणी केले ते थोडंसं असं सैल करून घ्यायचं, म्हणजे आतपर्यंत हे पाणी जातं. असं थोडंसं असं पसरवून घ्यायचं. पाणी थोडंसं कोमटच ठेवायचं. आणि आता हे आपण याच्यावर ओतून घेऊया. अशा प्रकारे हे पाणी सगळं ओतून घ्यायचं आहे. आता हे मी पटकन खायला देणार आहे, त्यामुळे सगळं पाणी ओतते मी. तुम्हाला खायचं नसेल, जेवढं खायचं त्याच्यावरच पाणी ओतायचं आणि मग पुन्हा नंतर ज्या वेळेला घ्याल त्यावेळेला हे पाणी ओतून घ्यायचं. सगळं पूर्णपणे एकदम ओतू नका, जास्त वेळ राहिलं की मग पाणी ढोकळा थोडासा असा नरम पडतो. मस्त असा ढोकळा तयार झाला बघा, बाजूला सारखं होते. आणि हे ढोकळ्याबरोबर खाण्यासाठी चटणी तयार झाली. मस्त असा बघा. ढोकळा म्हटलं की खूप आपल्याला टेन्शन येतं, ढोकळा फुगेल की नाही, तो कच्चाच राहील मग किंवा वास येईल, असं काहीही होत नाही. फक्त बेसन पिठापासून हा ढोकळा तयार होतो. अगदी पंधरा ते वीस मिनिटात, आधी थोडीशी तयारी करून ठेवली की वीस मिनिटात तुमचा ढोकळा तयार होतो. सकाळच्या नाश्त्याला किंवा दुपारच्या जेवणाला, टिफिनलाही देऊ घेऊ जाऊ शकता. याच्यामध्ये मिरची, लसूण आणि जे आपण अद्रक टाकलं आहे ते जर मुलांना आवडत नसेल तर तुम्ही नाही टाकलं तरी चालेल. मुलांना डब्यालाही द्यायला खूप छान अशी ही रेसिपी आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका. आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आपण पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत नमस्कार.